नमस्कार, मी राखी लाड तुमचं आमच्या ग्रॅडड्रीमच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. तुम्हाला तर माहितीच असेल, मुंबईचा प्रसिद्ध वडापाव, Marine Drive, Gateway of India आणि सिद्धिविनायक टेम्पल, त्याचप्रमाणे ग्रॅडड्रीम्स. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, ग्रॅडड्रीम्स म्हणजे काय? तुम्ही मुंबईच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात असाल आणि तुम्हाला परदेशी शिक्षण घेण्याची इच्छा असेल, पण ते कुठे घ्यायचं, त्यासाठी काय प्रोसेस आहे, कोणत्या युनिव्हर्सिटीला अप्लाय करायचं, तुम्हाला एज्युकेशन लोन कसं मिळेल, ह्या सगळ्याची चिंता असेल तर ग्रॅडड्रीम्स तुम्हाला नक्कीच हेल्प करेल. चला तर थोडी ग्रॅडड्रीमविषयी माहिती घेऊया. ग्रॅडड्रीम्सला वीस वर्षांपेक्षाही अधिक वर्षांचा अनुभव आहे. त्याचप्रमाणे त्यांनी दहा हजारपेक्षाही अधिक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून त्यांचं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी मदत केली आहे. आज ग्रॅडड्रीम्सचे विद्यार्थी वीसपेक्षाही अधिक कंट्रीजमध्ये शिक्षण घेत आहे आणि हो, त्याच विद्यार्थ्यांना एकूण पाच कोटी डॉलर्सची स्कॉलरशिपही मिळवून दिली आहे. तुमचं शेड्यूल खूप बिझी आहे, काही हरकत नाही. तुम्हाला फक्त आमच्या जी डी एक्स वेबसाईटवर जाऊन बुक अ फ्री काउन्सिलिंग ह्या बटनावर क्लिक करून तुमची अपॉइंटमेंट बुक करायची आहे. आणि हो, आम्ही आठवड्याचे सातही दिवस उपलब्ध आहोत. जर तुम्हाला आम्हाला प्रत्यक्षात भेट द्यायची असेल आणि तुम्ही बोरिवली, दादर, पनवेल, कल्याण ह्या ठिकाणावरून येत असाल तर तुम्हाला काळजी करायची काही गरज नाही, कारण तुम्हाला अनेक पर्याय उपलब्ध आहेत, जसे की बस, ट्रेन, टॅक्सी इत्यादी. आणि हो, जर तुम्ही तुमची पर्सनल व्हेकल घेऊन येत असाल तर आम्ही ईस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या अगदी जवळ आहोत. आणि जर तुम्ही ठाणे ईस्ट स्टेशनवरून येत असाल तर आम्ही दहा मिनिटाच्याच अंतरावर आहोत. तुम्हाला अजूनही परदेशात जाऊन शिकायचं आहे पण पैशाचं गणित कसं बसवायचं कळत नाही आहे, तर ही चिंता ग्रॅडड्रीम्सवर सोडा, कारण ग्रॅडड्रीम्स है साथ तो डरने की क्या बात. यासारख्या वेगवेगळ्या कॉन्टेंटसाठी आत्ताच ग्रॅडड्रीमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.